आजी या आतमध्ये, या हळूच या. आजी आता तुम्ही इथं आरामात बसा. हा अगं सुनबाई, तुम्ही दोघी आलो दवाखान्यातून? हा सासूबाई, आजीचे सगळे चेकअप झाले. काय म्हणाले डॉक्टर? डॉक्टरांनी सांगितलंय की त्यांचा ना शुगर वाढलाय आणि बीपी पण थोडा लो झालाय. काय, शुगर आणि बीपीचा आजार झालाय त्यांना? आणि त्यांना खोकला येतो ना जास्ती, मग ते खोकल्याची पण ती तपासणी करायला पाठवलंय आता. तर ते रिपोर्ट आल्यावरती कळेल की त्यांना टीबी वगैरे झालाय का काय. बापरे, आणि टीबी पण झालाय त्यांना? अहो सासूबाई, त्यांना टीबी झालाय असं कन्फर्म नाहीये अजून. आता ते सगळं रिपोर्ट आल्यावरती कन्फर्म होईल. अगं टीबी नाही कशावर बोलतेस? अगं रात्रभर या एवढ्या खोकलतात म्हणल्यावरती टीबी असणारच त्यांना नक्की. आजी तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. औषधं घ्यायचेत ना तुम्हाला? अगं पण त्यांना इथं कशाला बसवतेस? नाही, मला म्हणायचं आहे की ते आपल्या घराच्या पाठीमागं नाही का पत्र्याचं शेड आहे ना, तिथं त्यांची सगळी वेळ राहण्याची व्यवस्था कर ना. काय ते घराच्या मागच्या पत्र्याच्या शेडमध्ये त्यांना ठेवायचं आहे? हा, आणि ते सासूबाईचे ना कपडे पण सगळे वेगळे ठेव, ते आपल्यामध्ये मिक्स नको करू त्यांचे कपडे. आणि ते त्यांना जेवणाचे भांडे पण त्यांचे वेगळे ठेव. तुला मी एक ताट, तांबे आणि एक वाटी देते, ते त्यांना दे. आणि सासूबाई तुम्ही ना आजपासून ते पत्र्याच्या शेडमध्ये तुमची सगळी व्यवस्था होईल, तिथंच राहा. आणि तुम्हाला ना तिथं काहीच तकलीफ होणार नाही, सगळी व्यवस्था करून देईन तुमची तिथं. पण सासूबाई असं का का काय म्हणतेस? हा, मी काय त्यांची दुश्मन आहे का? तू सांग मला. अहो सासूबाई, तुम्हाला तर कळतंय ना मी असं का म्हणते ते. हा, तुम्ही जरा समजून घ्या ना. अहो आता ह्या घरामध्ये इथं मी राहते, तुमचा नातू राहतो, तुमची नातसून राहते, त्यांची लेकरं राहतात लहान लहान. आता घरात एवढी माणसं राहतात म्हणल्यावर तुम्हाला जर इथं ठेवलं तर जर उद्या जर तुमचं इन्फेक्शन जर आम्हाला कोणाला झालं तर? अहो पण सासूबाई, हे बीपी वाढणं किंवा हे शुगर हे असं संसर्गजन्य आजार नाहीयेत. हे एकमेकांच्या सानिध्यात आल्याने हे पसरत नाहीत एकमेकांना हे आजार. तू गप्पा बस, तुला काय कळतंय? तू काय डॉक्टर आहेस का? आणि इथं माझ्या समोर जास्ती बोलायची गरज नाही, जेवढं सांगितलंय ना तेवढंच कर.
इथं सासूबाईला सगळं कळतंय आहे ना सासूबाई? तुम्हाला वाटतंय ना की आपल्या घरातले लेकरं कुणी आजारी पडू नये म्हणून? हा हा, माझ्यामुळं माझे लेकरं आजारी पडू नये बाई. हा बघ, सासूबाईंची पण तीच इच्छा आहे की आपल्या घरामध्ये असं कुणी आजारी पडू नये म्हणून. हा सासूबाई, अहो ते असल्या आजारांचं काय सांगता येतंय हो? अहो एकापासून दुसऱ्याला, दुसऱ्यापासून तिसऱ्याला, हे असं पसरत जात असतात हे असले आजार. म्हणून मी तुमची चांगली व्यवस्था करीन पत्र्याच्या शेडमध्ये आणि तिथं तुम्ही आरामात राहू शकता. अहो पण सासूबाई, आजकाल हे टीबी, हे शुगर, हे बीपी, हे असे आजार नॉर्मल आहेत. हे बहुतेक लोकांना असे आजार होतात. यात काय घाबरायचं एवढं कारण नाहीये. तू आता जास्ती बोलू नको हा. तुला जेवढं सांगितलं ना तेवढं कर पटापट. ती सासूबाईंचं सगळं जेवढं सामान आहे ना सगळं असं वेगळं कर आणि तिथं पत्र्याच्या शेडमध्ये नेऊन ठेव जा सगळं व्यवस्थित सेट करून. अहो नाही सासूबाई, हे असं छोट्या गोष्टीसाठी आजीला असं एकटीला वेगळं टाकायचं हे बरोबर दिसतंय का आपल्याला? सुनबाई ऐक, अगं इथं तुमच्या जवळ असून सुद्धा जर मी तुमच्यामध्ये नाही राहू शकत तर मग मला लय आवडल्यासारखं होईल ग, लय परकेपणा वाटेल मला. त्यापेक्षा मी काय करते माहितीये का, मी गावाला निघून जाते. कमीत कमी तिकडच्या मोकळ्या हवेमध्ये मला जरा बरं तर वाटेल. तू असं कर, माझं गावाला जाण्याचा काहीतरी बंदोबस्त करून दे, मी जाते गावाला. हा सासूबाई, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, ही लय चांगली आयडिया आहे. तुम्ही असं करा, तुम्ही गावाला जावा. अहो सासूबाई, पण असं त्यांना एकट्याला गावी कसं पाठवायचं? अहो असं त्यांना एकट्या जर गावी गेल्या तर त्यांना स्वयंपाक वगैरे कोण करून देणार? हा, घरातली कामं कोण करणार तिथं? त्यांची व्यवस्था कोण करणार तिथं? मग असं करते मी, एक काम करते, मी जाते आजीसोबत थोडे दिवस गावाला आणि मी करेन त्यांची व्यवस्था तिकडे. आणि मग थोड्या दिवसानंतर त्यांना बरं वाटायला लागलं की मग आम्ही दोघी जणी येतो वापस इकडं. काय तू गावी जाणार त्यांच्यासोबत? आणि मग तू गावी गेल्यावर मग इथं घरातली कामं कोण करणार? हे स्वयंपाक, हे धुणं भांडे कोण करणार घरातलं? आता ह्या वयात काय मला जमणार आहे एवढी कामं करायला? अहो मग असं करा ना सासूबाई, मग थोडे दिवस तुम्हीच जावा ना त्यांच्यासोबत गावाला. काय मी जाऊ गावाला? छे छे, मला नाही करमत तिकडं गावाला. ते तसल्या धुळीमध्ये ना ते मला अजिबात जमत नाही तिथं. असं माझा ना जीव गुदमरल्यासारखं होतं तिथं. एक मिनिट सुद्धा मी नाही राहू शकत तिथं गावामध्ये. त्यामुळं सासूबाई तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना, मला तिथं गावाला राहायला येतच नाही अजिबात. सासूबाईला ना बरोबर माहिती आहे की मला तिथं गावाला ना जमत नाही अजिबात. आणि सासूबाई करतील ना ऍडजस्ट. हा सासूबाई, तुम्ही करू शकता ना ऍडजस्ट? अगं एका माणसाचं किती काम राहणार आहे, ते करतील ना. दोन भाकरी टाकायला किती काय अवघड आहे. हा अगं तुम्हाला कोणालाच माझ्यासोबत यायची काहीच गरज नाही, मी राहीन कसं तरी. हा आणि असं पण सासूबाई तुम्हाला ना सगळेजण असं बारी बारीनं भेटायला येतील तुम्हाला. एकाचं झालं की एक, एकाचं झालं की येतील तुम्हाला भेटायला. कधी तुमचा नातू नातसून येईल भेटायला, कधी तुमचा लेक येईल भेटायला. पण मी नाही येऊ शकत हा सासूबाई गावाला, कारण तुम्हाला तर माहितीच आहे चांगलंच की मला ते गावच्या वातावरणाची ना मला ॲलर्जी आहे. मी आजारी पडते ना तिकडं आल्यावर, त्यामुळे मी काही येणार नाही तुम्हाला भेटायला. पण सासूबाई मग आता तू काय कर माहिती आहे का, ते सासूबाईचे सगळे कपडे वगैरे सगळे एका बॅगमध्ये भर, त्यांचं जे काही सामान आहे ना सगळं एका बॅगमध्ये भर आणि त्यांना संध्याकाळच्या गाडीनं आपण पाठवून देऊ गावाला. ठीक आहे सासूबाई, ही तुमचं सगळं सामान ना व्यवस्थित पॅक करून देईल तुम्हाला. हा सुनबाई, ते सासूबाईची बॅग पॅक झाली का नाही अजून? हा सासूबाई, आजीची बॅग वगैरे पॅक केली, पण हे जे तुम्ही भांडे काढून दिले होते ना त्यांच्यासाठी, त्या बोलल्या की नको मला, गावी आहेत माझ्याकडे भांडे. मग हे आता भांडे सगळे व्यवस्थित सांभाळून ठेवते मी. अगं पण आता ह्या भांड्याला एवढं सांभाळून ठेवायची काय गरज आहे, दे ना फेकून बाहेर. आता काही आपल्या कामाला येणार आहेत का भांडे? अहो, काय बोलताय सासूबाई, आता हे भांडे फेकून कशाला द्यायचे? हा आता काही वर्षांनी पुन्हा या भांड्यांची गरज लवकरच लागणार आहे आपल्याला. म्हणजे काय म्हणायचंय तुला? अहो सासूबाई, अहो तुम्ही किती साधे भोळे आहेत, तुम्हाला एवढं पण माहिती नाही का की हे डायबेटीज, हे ब्लड प्रेशर, हे टीबी हे असे रोग आहेत ना, हे आजकाल कॉमन आहेत हो, हे सगळ्यांना होतात. अहो असं तीस चाळीस वर्ष ओलांडले की मग हे रोग कधी पण होऊ शकतात, कोणालाही होऊ शकतात. मग आता तुमचं तर वय एकोणपन्नास आहे ना, तुम्हाला पण हे रोग होऊ शकतात. मग आता तुम्हाला जर हे रोग झाले तर मग तुम्हाला पण घराच्या पाठच्या पत्र्याच्या शेडमध्येच राहावं लागेल ना एकट्याला. मग त्या टायमाला हे भांडे कामाला येतील ना तुम्हाला. काय म्हणजे तू माझे भांडे वेगळे करणार? अहो सासूबाई वाईट वाटून घेऊ नका हो, हे असं काय मी म्हणत नाही, हे तुम्हीच म्हणता ना की हे ब्लड प्रेशर, हे शुगर, हे टीबी हे असं एकमेकांपासून एकमेकांना पसरणारे रोग आहेत. मग आता जर तुम्हाला जर हे रोग झाले आणि तुम्ही जर आमच्यामध्ये राहिले तर मग तुमच्यामुळे आम्हाला पण हे रोग होऊ शकतात ना. त्यामुळं नाईलाजानं तुम्हाला एकटीलाच राहावं लागेल मग पत्र्याच्या शेडमध्ये.
सासूबाई, तुम्हाला तर आमची काळजी वाटतेच ना? हा, तुमच्यामुळं आम्हाला असलं काही रोग होऊ नये असं तुम्हाला वाटतं ना? हा, का नाही वाटत? आम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी तर तुम्हाला तिथं पत्र्याच्या शेडमध्येच राहावं लागेल ना पाठीमागं. आणि काय माहिती का सासूबाई, मी तर पहिलंच ठरवलंय सगळं की तुम्हाला ना तसे रोग झाले ना तर तुम्हाला तिथं पत्र्याच्या शेडमध्ये सगळी व्यवस्था करून देणार तुमची तुमचे. तुम्हाला भांडे वेगळे ठेवणार, तुमचे कपडे वेगळे ठेवणार, सगळं तुमचं सामान वेगळं करून ठेवणार. आमच्यामध्ये काहीच मिक्स होऊ देणार नाही. का? कारण तुमचं सामान जर आमच्यामध्ये मिक्स झालं तर मग तुमचे आजार आम्हाला लागतील ना. आणि मला माहिती आहे की आम्हाला निरोगी ठेवण्यासाठी तुम्ही आनंदाने वेगळं राहायला तयार होणार. आता आजी तर गावाला जाणार आहेत, पण तुम्हाला तर गावाला पण नाही पाठवू शकत आम्ही, कारण तुम्हाला गावच्या धुळीपासून एलर्जी आहे ना, तुम्ही आजारी पडता ना गावच्या धुळीमध्ये, मग तुम्हाला गावाला पण नाही पाठवू शकत. नाही ना जाणे सासूबाई, तुम्हाला पत्र्याच्या शेडमध्येच राहावं लागेल. <laughs> अगं सुनबाई, मला काय म्हणायचं माहिती आहे का? अगं ऐकून तर घे मला काय म्हणायचं आहे. अगं ही डायबिटीज, ही ब्लड प्रेशर, हे असलं काही आजार आहेत ना, ही असं एकमेकापासून दुसऱ्याला होत नसतात ग. ही काय असं संसर्गजन्य आजार नाही आहेत, ही ह्याच्यापासून काय धोका नसतो आपल्याला. अहो सासूबाई, पण बीपी, शुगर, टीबी हे असलं ना पसरणारे रोग नाहीत ग, हे एकमेकापासून दुसऱ्याला होत नसतात हे रोग. हा, कोण म्हणलं तुला हे असे रोग पसरणार आहेत म्हणून? हा? तसं होत नसतं कधी. त्याच्यामुळे ना ते सासूबाईला ना गावाला पाठवायचं कॅन्सल. सासूबाई इथंच राहतील आणि इथं आपण सगळेजण असताना ते एकटी कशाला गावी राहतील? हा, त्याच्यामुळे ना ते इथंच राहतील आणि त्यांना ते वेगळं ठेवायची पण काय गरज नाही, त्यांनी ह्याच घरामध्ये राहतील, आपल्या सोबत राहतील. अहो पण मग ते ना आता सासूबाईला ना ते गावाला पाठवायचं कॅन्सल कर. तू सांग ना तर मी सांगते त्यांना की गावाला जायची काहीच गरज नाही. हा चल. अहो पण सासूबाई ऐका, अहो ऐका तरी.